नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे पतसंस्थेसंदर्भातली. जनता नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित असले संस्थेचा फरार संस्थापक दौलत ठाकरे नाशिक ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात. येवला शहरातील बहुचर्चित असलेली पतसंस्था जनता नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित संस्थेचा संस्थापक चेअरमन दौलत शंकर ठाकरे याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पालघर येथून ताब्यात घेतले आहे. या ठकबाजाला ठाकरेने ठेवीदारांचे तब्बल 29 कोटी 2 लाख 415 रुपये बुडून अनेक दिवसापासून फरार झाला होता. दरम्यान ठाकरेला ताब्यात घेतल्यामुळे अनेक ठेवीदारांना त्यांचे ठेवी परत मिळण्याचा विश्वास निर्माण झाला आहे. या प्रकरणात आणखी कोण कोण समाविष्ट आहे याचा तपास स्थानिक गुन्हे शाखा करत आहे. येवला शहरात पोलिसात एकूण 5 गुन्हे दाखल करण्यात आले असून या कामगिरीसाठी नाशिकचे दबंग पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक तकबीर सिंग सिंधू, उपाधीक्षक आर्थिक गुन्हे शाखा श्रीमती एम करंदीकर, पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस अंमलदार प्रवीण मुसळे, कैलास काकड, मोहन पवार, तांत्रिक विश्लेषक हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम आदींच्या पथकाने ही कारवाई केली आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.